Ambernath मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 135व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी रात्री 12 वाजता अनुयायांनी मोठी गर्दी केली होती. Ambernath नगरपालिकेबाहेरील बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला वंदन करण्यासाठी हजारो अनुयायी जमले होते. Ambernath शहरात दरवर्षी 13 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं जातं. यासाठी Ambernath च्या विविध भागातून भीम अनुयायी वाजत गाजत नगरपालिका परिसरात येतात. यावर्षीही हजारो अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी रात्री 12 वाजता जमले होते. त्यांच्या सोयीसाठी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता. तर विविध मंडळं, सामाजिक संस्था यांच्या वतीनं अभिवादन करण्यासाठी आलेल्या अनुयायांसाठी विविध प्रकारची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी Ambernath चे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, काँग्रेसचे नेते प्रदीप पाटील, माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे, शिवसेनेचे संदीप भराडे, प्रवीण गोसावी, संघजा मेश्राम, धनंजय सुर्वे यांच्यासह शहरातील अनेक मान्यवर आणि हजारो अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.